नमस्कार. सर्वांनाच माहिती दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीचा फराळाची सुरुवात आपण केलेली आहे. तर आता आपण चिवडा बनवणार आहे, छान मस्त चमचमीत असा मुरमुऱ्यांचा. तर आपण हे मुरमुरे जे आहेत छान असे भाजून घेतलेले आहेत मंद आचेवर. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, तळून घ्यायचं. आता छान असे शेंगदाणे आपण तळून घेत आहे. आपण शेंगदाणे आणि डाळव छान असं तळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मकाचे पोहे जे घेतलेले आहेत, मका पोहा तो छान असा सुटसुटीत आपण तळून घेतलेला आहे. आवडीनुसार मिरची घेऊन मिरची पण छान तेलात अशी आपण फ्राय करून घेतलेली आहे, सर्व एकत्रच केलेलं आहे. आता आपण शेंगदाणे, मका पोहे, कढीपत्ता, कोथिंबीर, डाळ वगैरे सगळं तळून घेतलेलं आहे छान. आता जे आपण मुरमुरे भाजलेले आहेत त्याच्यात हे मिश्रण मिक्स करायचं. आपण सगळं हे जे आहे छान असं मिक्स करून घ्यायचं मुरमुऱ्यामध्ये. एका मोठ्या टोपमध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता ही याच्यानंतर आपण चिवडा मसाला घालूया, टाकून घेऊया. जरा सुकी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चिवडा मसाला आणि मीठ चवीनुसार ते घालायचं आहे. चिवडा मसाला यामध्ये आपण ॲड केलेला आहे. पसरून चारी बाजूने घालायचे, मीठही चवीनुसार घ्यायचे. तर हे एकदा आपण उलाटणीच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊया. मग आपण हे हातानेही मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळं मसाला सगळ्या मुरमुऱ्यांना लागला पाहिजे, जो की आपला चिवडा छान असा होईल.
पैकी सगळं मसाला एकत्र केलेला आहे. छान मुरमुऱ्यांना आपण चोळलेला आहे मसाला. तसेच आता यावर आपण जरासा लसूण तळूनही घालणार आहोत. छान असा लसूण ठेचायचा आणि त्यामध्ये घालायचा. लसूण जरा सोनेरी भाजून तळून याच्यात घालणार आहोत. आवडीनुसार तर तुम्ही घालायचं असेल तर घालू शकता, ऑप्शनल आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता लसूण घालून आपण छान असा परत एकदा मिक्स केलेला आहे. छान हाताने आपण चोळून घेतलेला आहे, म्हणजे जे की सर्व मुरमुऱ्यांना मसाला चारी बाजूने लागतो. तयार आहे आपला खमंग असा रुचकर असा मुरमुऱ्यांचा चिवडा. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ जर आवडल्यास आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. हॅपी दिवाळी. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.